नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेत अभिनेत्री शिवानी रांगोळे, ऋषिकेश शेलार आणि कविता मेंढेकर असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसले होते. काही दिवसापूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेला सुरुवातीला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला, मात्र कालांतराने ही मालिका थोडीशी कंटाळवाणी झाली आणि साहजिकच या मालिकेच्या टी आर पीत मोठी घसरण झाली. त्यामुळे चॅनलने या मालिकेच्या वेळेत सतत बदल केला. या मालिकेचा पहिला भाग तेरा मार्च दोन हजार बावीसला प्रदर्शित झाला. मालिकेचा गोड शेवट करून शेवटचा भाग पंचवीस मे दोन हजार पंचवीसला प्रसारित करण्यात आला. बंद झालेली तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. मात्र यावेळी ही मालिका मराठीतून नाही, हिंदी भाषेतून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच झी मराठीने त्यांच्या सोशल मीडियावर या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अधिपती अक्षरा आणि भुवनेश्वरी यांची झलक पाहायला मिळते. या मालिकेचं हिंदी नाव असणार आहे मै तेरी परछाई. झी टीव्हीने या मालिकेला दुपारचा स्लॉट दिला आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका हिंदीमध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.